हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण शिवणार आहे खूप छान अशी छोटीशी मोबाईल पर्स किंवा तुम्ही मेकअप वगैरे सामान ठेवण्यासाठी पण शिवू शकता. तर चला मी तुम्हाला सांगते कसं शिवायचं. तर हे घेतलेले आहे आपण नऊ बाय नऊचे दोन तुकडे घेतलेले आहे, लांबी नऊची आणि रुंदी पण नऊची असे दोन तुकडे तयार करून घेतलेले आहे. कोणत्या पण तुम्ही कापडापासून तयार करू शकता. याला मी आतमध्ये राईस बोरी लावलेली आहे आणि खालून अस्तर लावलेला आहे. आपल्याकडे कपडे छोटे छोटे तुकड्यांचे कपडे पण असतात, त्याचे पण आपण शिवू शकतो. हे बघा, वरून मी तीन इंच दोन्ही साईडने तीन इंच मार्जिन आखून घेतलेली आहे आणि हे आता आपण कट करणार आहे. दोन्ही भाग आपल्याला एकसारखेच कट करायचे आहे, तुम्ही एक एक पण कट करू शकता. हे बघा, ही चैन आपल्याला आता छो-, थोडी छोटी पडणार आहे, तर आपण याला थोडासा कापडाचा तुकडा लावणार आहे साईडने. हे बघा, असं आपण साईडने दोन्ही साईडने लावून घ्यायचा आणि सरळ कापून घ्यायचं आहे. बघा, असं दोन्ही साईडने लावून घे-, घेत आहे मी. हे बघा, आता थोडं जास्त झालेलं आहे, ते कट करून टाकू. थोडीशी आपल्या चैन कमी पडलेली होती. हे बघा, आणि अशी चैन उलटी ठेवून असं लावून घ्यायचं आणि याला वरून शिलाई मारायची. त्याच्यामुळे काय होईल, फिनिशिंग पण छान दिसेल वरून. हे बघा, मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि जो आपण तुकडा कापलेला होता तीन इंचाचा, तो आता आपण साईडने लावून घेणार आहे. हे बघा, हा पण तुकडा आपण उलट ठेवून हा पण लावून दाखवत आहे मी तुम्हाला, शिवून पण दाखवत आहे. शिवून दाखवल्याने थोडं लक्षात येते लवकर. याला पण आपण वरून शिलाई मारून घेऊ. जे साईडचं थोडंसं हे असते ते कापून घ्यायचं, उरलेला कापड. आणि असेच आपल्याला दोन्ही पण तुकडे तयार करून घ्यायचे आहे. आणि याला पॉकेटसाठी हा आपण कापड लावत आहे. हा खालच्या साईडने ठेवायचा आणि वरून शिलाई मारून घ्यायची, त्याच्यामुळे आपल्या पॉकेटचा एक तयार होऊन जाणार आहे.
आणि हा साईडचा त्या उरलेला कापड पण आपल्याला कापून टाकायचा आहे. हे बघा, साईडचा पण कापड आपण कापून टाकणार आहे आणि दुसरी पण साईड आपल्याला अशीच तयार करायची आहे. एकदम सोपी आहे मैत्रिणींनो, तुम्ही घरच्या घरी शिवू शकता. हे बघा, आपलं एक पॉकेट तयार झालेलं आहे आणि हा पण भाग आपल्याला असाच तयार करायचा आहे. हे बघा, हा पण भाग आपण तयार करून घेतलेला आहे, सेम भाग. आता आपल्याला हे एकावर एक ठेवून वरून दोन इंच आणि साईडने पण दोन इंच असं चौकोन आखून घ्यायचे आहे चारही साईडने. हे बघा, चारही साईडने असे चौकोन आखून घ्यायचे व्यवस्थित आणि याला कट करून घ्यायचे. हे बघा, हे चौकोन आखून घेत आहे. आता याला आपण कट करून घ्यायचं. तुम्ही कोणत्या पण कापडापासून शिवू शकता. घरी आपले प टाकलेले ब्लाऊज पीस वगैरे छान पडलेलेच राहतात, तर नक्की शिवून पहा, एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, चारही कोणी आपल्याला असे कापून घ्यायचे आहे. हे बघा, आपण साईडने चारही साईडने कापून घेणार आहे. आता इथे आपण चेन लावून घेणार आहे एक वरच्या साईडने, जिथे पॉकेट लावलेला आहे पण तिकडून, आणि त्याला आपण वरून शिलाई मारणार आहे. हे बघा, याला पण वरून मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि हा भाग हे दुसऱ्या का तुकड्यावर ठेवायचा आणि वरून चेन ठेवायची आणि लावून घ्यायचं. हे बघा, यावर पण शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे आपण बेल्ट तयार केलेला आहे. तुम्हाला जेवढा लांबीचा बेल्ट पाहिजे तेवढा तेवढा तुम्ही तयार करू शकता. हा मी सांगते तुम्हाला किती इंच आहे. हा आहे छत्तीस इंचाचा बेल्ट आहे.
याला आता आपण दोन्ही साईडने शिलाई मारून घेणार आहे. इकडला पण साईडने मारून घ्यायची आणि इकडून पण आणि एक खालून पण शिलाई मारून घ्यायची. तिन्ही साईड आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. हे बघा, मी तिन्ही साईड जोडून घेत आहे आणि साईडचं उरलेलं कापून टाकायचं. याला तुम्ही गोटपट्टी पण लावून घ्यायची, पहिले लावा गोटपट्टी लावायची असेल तर. आता काय करायचं, जो आपण बेल्ट केलेला आहे ना, असं तिरकं जोडून घ्यायचं आणि यामध्ये आपण बेल्ट टाकणार आहे. बघा, असं बेल्ट टाकून द्यायचा आणि दोन्ही साईडनं असे कोणे पकडून यावर शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे, आणि छान लॉक करायचं, त्याच्यामुळे आपली शिलाई निघणार नाही. हे बघा, आणि साईडचं जे आहे डबल शिलाई मारून घ्यायची आणि साईडचं उरलेलं कापून टाकायचं. आणि दुसऱ्या पण साईडने आपल्याला असंच बेल्ट लावून घ्यायचं आहे. बेल्ट आतमध्ये टाकून याचे पण असे साईडना कोणे जोडून शिलाई मारून घ्यायची आहे. असंच आपल्याला खालच्या साईडने पण दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. चारी साईडने आपल्याला असे कोणे लावून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडने आपण बेल्ट लावलेला आहे आणि खालच्या साईडचे कोणे जोडून घ्यायचे आहे. हे बघा, मी चारी साईड असे जोडून घेतलेले आहे आणि याला अशी गोटपट्टी लावायची, त्याच्यामुळे फिनिशिंग छान दिसेल. बघा, मी तुम्हाला सांगते, अशी गोटपट्टी लावून याला वर शिलाई मारून घ्यायची अशी. ठीक आहे, आणि याला सरळ करून घ्यायचं. हे बघा, आपली पर्स छान तयार झालेली आहे.
तर आपले तीन पॉकेट तयार झालेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक पण करा, नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. हे बघा किती सुंदर मोबाईल पर्स तयार झालेली आहे. तुम्ही बेल्ट न लावता यामध्ये मेकअपचं सामान वगैरे काही पण ठेवू शकता आणि घरच्या घरी खूप सुंदर प्रवासामध्ये नेण्यासाठी पण खूप छान अशी पर्स तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. याची लांबी आहे सहा इंच, रुंदी आहे सहा इंच आणि लांबी आहे सात इंच. अशी आपली पर्स तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर पर्स तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की मैत्रिणींनो लाईक करा. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. खूप सुंदर पर्स तयार झाली. तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता traveling मध्ये. आणि असंच video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.